कर्मयोग दोन्ही अंगाने घडतो, एक pravrutti अंगाने आणि एक nivrutti अंगानं. मग तिथं दोन्ही ठिकाणी काहीतरी ओझं आहे, म्हणून pravrutti आणि nivrutti ये ओझे ने घे मती. तुझ्या बुद्धीमध्ये pravrutti अंगानं होणारं ओझं आणि nivrutti कर्माच्या अंगानं होणारं ओझं तू घेऊ नकोस, म्हणजे काय होईल? तर अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. आता ह्याचा अन्वय कसा आहे थोडासा, अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई राहिली तर pravrutti निवृत्तीतलं ओझं निघेल, आणि pravrutti निवृत्तीतलं ओझं निघालं तर फल काय? अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. असा थोडासा ओवीचा अन्वय आहे. आता ओझं, प्रवृत्तीतलं ओझं दिसेल, काय अडचण नाही आहे. निवृत्तीत ओझं काय आहे? ह्या ओवीचा थोडासा विषय आहे, तो ओझ्याचा विषय आहे. असण्याचं ओझं सांगता येईल, नसण्याचं ओझं कसं सांगायचं हा पुन्हा प्रश्न आहे. मुळात ओझं आहे का? आहे, आणि ते बाधित होतं का? प्रवृत्तीतलं ओझं मान्य आहे, निवृत्तीतलं ओझं काय आहे हा पुन्हा प्रश्न आहे. विचारसागरमध्ये ज्ञान मोक्षाचं साधन सांगितलं, भगवद्गीता गीताशास्त्रामध्ये निष्काम कर्म मोक्षाचं साधन सांगितलं, हरिपाठामध्ये नाम मोक्षाचं साधन सांगितलं, अमृतानुभवामध्ये ज्ञान गुरुनी गावा, तिथं अहम ब्रह्मास्मी वृत्ती मावळली तर मोक्षाचं साधन, म्हणजे तिथं ते तिथं ते सांगितलंय. पायरीनुसार काही प्रश्न असे काही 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 ज्ञान असं पातळीवर आलंय. आता कोणत्या पातळीवरती कोणत्या साधना आधारे आपण हा भाग सोडवायचा तसा विषय तो राहील. चिंतन करण्यासाठी अनेक ग्रंथ वाचले, थोडासा गूढार्थ दीपिका, आ, मराठी श्लोकार्थ, मराठीतला अर्थ अशी ती गोरख प्रेसची ती एक थोडीशी विचारदर्शन पण थोडंसं संदर्भाला घेतलं, आणि मग pravrutti nivrutti आटून या भाग उतरले चांगलं रसायन, तो एक अभंगाचा थोडासा धूतमारांचा संदर्भ घेत घेत तर ओझं आहे, ओझं ओझं टाकायचं आहे. ओझं टाकलं तर ओझं टाकलं तर प्रवृत्तीला बाधा नाही. <laughs> मोक्ष pravrutti का निवृत्तीनं? <laughs> प्रवृत्तीच्या अंगानं पण मोक्ष आहे आणि निवृत्तीच्या अंगानं पण मोक्ष आहे. पण आतापर्यंत मोक्ष सांगितला तर निवृत्तीच्या अंगानं सांगितला, असू द्या. ओझं टाकलं की pravrutti बाधित नाही आहे, nivrutti बाधित नाही आहे. पण ओझं टाकलं नाही तर nivrutti सुद्धा बाधित आहे. ते ओझं टाकता आलं पाहिजे. आता ओझं होतं होत नाही अशातला भाग नाही. शहाण्या शहाण्यानं ओझं होतं, सामान्याचं तर सोडूनच द्या, कारण निवृत्तीतलं ओझं सांगणं हे बारक्यांचं ओझं नाही आहे. <laughs> ओझं असल्यालाच ठीक आहे, नसल्यालाच ओझं घेऊन सुद्धा जीव दुखा. आता खरं तर जीव हा जीव ब्रह्मेना पराहा, कुठे जीव नाही, कशा त्यानं किव करावी सांगा बघूया, तरी पण तो ओझं घेऊन लढा लागलेला आहे. आता ओझं कुठं कुठं काय होईल ग्रंथानुसार, ज्या त्या ग्रंथानुसार ओझं बदलेल बरं का, थोडंसं बदलेल ते बघूया. स्वरूपाचं अज्ञान हे एक ओझं होईल, काय अडचण नाही आहे, थोडं जाऊन पुढे जाऊन बघायला पाहिजे. ओझं जुन्या काळातली पायवारी करायला लागायची, नसलेलं ओझं घेतलं, दुःख झालं. ओझं टाकलं, मुक्त झाला, निवृत्त झाला. जुन्या काळात पायी वारी करायला लागायची, जकात नाके होते, मग चालायला लागायचं. वारी करताना एका दुकानदारानं परत येत असताना काय झालं की एका व्यापाऱ्याच्या अंगा इकडे दोन गटली, इकडे दोन गटी, असे एक दोन तीन गटली होती आणि सोबत एक चालक चालणारे असे वारकरी निघालते. ते काय म्हणले व्यापारी, महाराज जरासं ओझं घेताय का बघा. आता वारकरी असल्यामुळे एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, काय अडचण काय म्हणले. आता तेवढं ही जर सेवा घडत असेल तर मग त्यांनी ते घेतलं. स्वतःचं ओझं घेतलं का दुसऱ्याचं? असलेलं घेतलं का नसलेलं <laughs> घेतलं. परिणाम काय झाला, जे दुर्दैव घडवले ते घडलं. पुढे गेले, जकात नाका लागला, पूर्वी जकात नाका होता, आणि नेमकं तो व्यापारी मागं राहिला आणि हा एकटा चालत चालत पुढे गेला आणि नेमकं पोलिसांना अटकलं. महाराज पंढरपूर आला वाटतं, होय ठीक आहे. हे ओझं काय आहे? हे ओझं कुणाचं? कुणाचं ते? कुणाचं? मागं बघितलं, पुढे बघितलं, कोण आहे? ओझं कुणाचं? आपलं का तुझं? कुणाचं ते? झकमारीत माझं म्हणून सांगायची पळायला शिकायल्यामुळं. बरं ठीक आहे म्हणले, एवढा वेळ लागायला लागला बा, ओझ्यात हाय काय? आता काय आहे काय सांगायचं ते? अंदाजानं सांगितलं कापडे आहेत, उघडून दाखवा म्हणले, ज्या ती वेळ लावायला लागला. बघितलं तर कापडाच्या खाली दागिनं होतं, दोन चट्ट लावलं, वाम रडायची पाळे सण होते आता या वयात नाही नसून मी इथं लागला रडायला. पाया पडून सांगतो म्हणला, पांडुरंगाची शपथ घेऊन हे ओझं माझं नाही. <laughs> नसलेलं ओझं घेतल्याचा परिणाम काय भोगावा लागला. मग काय सांग, मग मग तर म्हणले सहाय्य करायला गेलो. मग तो कोण आहे? तर माग आहे म्हणले, इथं दडून बस कपाटाच्या आडाला, खून कर बघतो ती आला की. <laughs> त्याच्याकडे म्हणला चार पाच गटले येतात. आणि मग तो आला, खून केली त्याला. इकडे या म्हणले महाराज, तो चुकायसाठी जकात चुकायसाठी केलं होतं. त्या काळात नाही पैसे भोकाचे होते ते, इकडे पैसा वाचणं म्हणजे काय बारकी गोष्ट नव्हती हो त्या काळी. एक पैशाला पोतभर धान्य येणारा तो काळ होता. आणि मग म्हणले त्याला विचारलं पोलिसांनी, हे ओझं कुणाचं? आता माझं न हो म्हणावं तर दागिनं जाणार, <laughs> माझं म्हणा तर जकात भरायला लागणार. ओझं घेतलं की काय होतं पा. आता हा निवृत्त झाला, सुख झाला, <laughs> असू द्या. आता pravrutti निवृत्तीतलं जर ओझं उतरलं तर माझ्या ठाई तुझं म्हणजे अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई, मग स्वरूपाला माझ्या पोचशील, मग तुझ्या माझ्यात काय भेद नाहीये. आता हे रूपकाच्या अंगानं जगद्गुरूंनी सांगितलं की pravrutti निवृत्तीचं ओझं जर गेलं तर pravrutti बाधित नाही, nivrutti बाधित नाहीच आहे मुळात. काय मग झालं काय चांगलं झालं की बरं झालं की स्वरूपाला पोचलो ना. त्याला रूपकाच्या अंगाने सांगितलं उतरले चांग रस आहे, बरोबर आहे काय बोलायचं आहे ना. सिद्धांत नुसतं सिद्धांतिक भाषा कसं बोलणार, मग दृष्टांतिक बोललं, म्हणून रूपकात्मक बोललं, बरं काय. कारण सामान्य समोरच्या श्रोत्याची काही गरज बघायला पाहिजे श्रोत्यांनी, म्हणून गवळणी बिवळणी हे भारुड बिरुड करायचे कारण का ते समोरच्याची कुवत पाहिली, काही पण बोलावं बोलायचं पण देवाचं बोलायचं, म्हणून त्यांनी ते रूपकात्मक बोलले की उतरले चांग रसायन. चांग म्हणजे पक्व. आता पक्वचा सापेक्ष शब्द कच्च. आता जर काळानुसार जर बघितलं कृतम ते द्वापार कली, ध्यान तप यज्ञ पूजा आणि नाम या अंगाने जर पाहिलं तर सुद्धा काही पक्की रसायनं झालेली आहेत, पण निवृत्तीच्या अंगानं जाऊन सुद्धा काही कच्ची रसायनं राहिली. दोन्ही पक्व झालं, स्वरूपाला पोचलं, चांग उतरले चांग रसायन बर का. या पदाला पोचून कच्चं राहिलं, कच्चं राहिलं तर म्हणून गरजेचं आहे ते. म्हणते ओझं टाकता आलं पाहिजे. कशा कशाचं? प्रवृत्तीतलं आणि म्हणून हे pravrutti आणि nivrutti ये ओझे नाही, ओझं घेऊ नकोस. ओझं घेतलं तर तुला बाधा झाल्याशिवाय राहणार नाही. ओझ्यामध्ये एक दृष्टी, ते पक्क व्हायला, चांग व्हायला पाहिजे बरं का. उतरले चांग रसायन हे अंगाने इतक्या शुद्ध अंगाने व्हायला पाहिजे, इतकं तिथं कसलाही दोष राहता कामा नये. पण निवृत्तीत दोष सांगितला याचा अर्थ इथं काहीतरी गंभीर आहे थोडंसं. हा, आता चांगलं रसायन कुणाचं झालं आणि कच्चं रसायन कुणाचं झालं. ध्यान करत होते. एक राजा होता, खूप राज्य भोगलं, खूप भोगला, कंटाळा आला आणि ध्यानाला बसला, कृती घातला. एक लाख आयुष्य होतं, एक वर्ष बसला, दहा वर्ष बसला, दहा हजार वर्ष बसला, वीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार बसला, साठ हजार वर्षे बसला. साठ हजार वर्षे इंद्रिय नित्य कर्म एकच काय हा बरं का, मन बुद्धी चित्त अहंकार देह इंद्रिय प्राण आणि वासना सगळं साठ हजार वर्ष असं कुठं लावलं तर निवृत्तीच्या अंगाने लावलं तर. छुम दिशा आवाज झाला, उजवा डोळा कवा उघडला कळला नाही, डावा उघडला, बाई तुम्ही कोण कुठल्या. <laughs> हे कशाचा परिणाम? चांगच्या सापेक्ष कच्च. हे इथं रसायन किती वर्षाचं? इथं रसायन सांगितले साडेतीन वर्षात तयार होते म्हणून व्यवहारातले सर्वोच्च. इथं साठ हजार वर्षे शिजून बघितलं, कच्च राहिले. अवघड आहे बरं का. आता त्यांच्या जर त्या ध्यानाच्या अंगानं पाहिलं तर परशुरामांचं रसायन पक्क होतं. हा, ध्यान तपाच्या अंगानं गेला तर इंद्रजिताने तप केलं होतं, सिद्धी प्राप्त केली होती. पण सिद्धी प्राप्त झाली, इंद्रजित नाव काय, इंद्रिय जिंकली होती, हे सगळं रसायन उत्तम झालं होतं, पण मरावं लागलं. असं त्यावेळचेच द्वापारातले त्रेतातले हनुमंतराय सिद्धी होते, चिरंजीव आहेत, पक्क रसायन, इंद्रजिताचं कच्चं रसायन बरं का. खाली या जपाकडे, द्वापारामध्ये या. हा, पराशर मुनी तप करत होते, खूप ध्यान लावलं, खूप ध्यान लावलं. नारद मुनी भेटले, म्हणले एवढं केलं पण चित्ताला स्थिरता नाहीये. तर म्हणले जागा बदलून बघा, रोग्याला बरं वाटायचं असेल तर. <laughs> म्हणून सहाव्या अध्यायामध्ये कुठं बसायचं ते सांगितले. त्याविषयी ती जागा पवित्र शोधा जिथं थोडंफार पाणी, पशु पक्षी, हिंस्राचा कमी वावर आणि अन्यांचाही कमी वावर. म्हणून ते म्हणले हिमालयात जा. आणि मग ते निघाले हिमालयात आणि मधी नदीच्या अलीकडे थांबले. भिल्ल कोळी होता, जाळं बांधाल, तर मला एवढं पलीकडे सोडा. ते म्हणले बाळ दुर्गंधा ह्या महाराजांना एवढं. <laughs> आता सांगू का पुढे काय? <laughs> कच्चं रसायन का पक्क रसायन? निवृत्त होतं का नव्हतं ते? आणि काय करायला निघालतं ते? निवृत्त व्हायला निघालतं. निवृत्त असताना निवृत्त व्हायला निघालं ते. म्हणून pravrutti आणि nivrutti ये ओझे नेगे मती, उलट ती निवृत्त होती. बालपण हे खरंच सुंदर असतं बरं का ना, तिथे निरपेक्ष असतं. तिथं झालेला संवाद फार विचित्र आहे, म्हणजे लाज आणणार आहे, लाज आणणार आहे. असं पुढे जाऊया. <laughs> <laughs> शेवटच्या कलियुगातलं जर पाहिलं तुम्ही, महाभारत झालं आणि आता महाभारत उत्तरार्धाला झालं आणि कली सुरुवात झाली. इथं इंद्रचंद्र ब्रह्मा करून हरिहर सुद्धा प्रवृत्ती रसायन चांगलं नाही उतरलं, लक्षात यायचं. पण संतांचं रसायन उतरले चांगलं, हे अनुभूतीनं सांगितलेलं आहे. अनुभूतीनं सांगितले उतरले चांग रसायन, बर का. इथं काय सांगितलं, जाई ओ बाई आम्ही वैष्णव. <laughs> पण ते इंद्रचंद्र ब्रह्मा हरिहरांना सुद्धा नाही रसायन जमलं बरं का. ते रसायन विवेकानंदांना ज्यावेळी नेलं गेलं शिकागोला, दोनच शब्दामध्ये त्यांनी, कारण त्यापूर्वी ते शब्दच कुणाला माहित नव्हते, माझ्या बंधू आणि भगिनी विश्व जिंकलं दोन प्रेममय प्रेमळ या संवादानं बरं का, या उत्तम रसायनानं. आणि त्यांना ते प्रवृत्तीपरच होते लोक भोगात जगणारे. हे खरं काय खोटं परकायचं होतं, हे पक्क झालं की नाही बघायसाठी त्यांनी एका मिशनरीमध्ये त्यांना बोलवलं. पण जाताना तयारी केली होती, हे पक्क आहे काय कच्चं बघायसाठी. म्हणून सोळा वर्षाच्या तरुणी, जसं राजाला एखाद्या सगळीकडनं दोन सैनिक उभा करतात आणि मधनं मानानं नेतात, तशा सोळा वर्षाच्या निर्वस्त्र मुली उभा केल्या होत्या. त्यांना सांगून सवरून पाच पन्नास इकडे तिकडे, आणि त्यातून आमच्या विवेकानंदांना नेलं गेलं. सहज गेले ते, सहज गेले, सहज उभारले, त्या तशाच होत्या, तसंच प्रवचन केलं. <laughs> पक्क काय कच <laughs> हरिहराला जमले. म्हणून काय करावं, उतरले चांग रसायन, रसायन चांगलं उतरलं पाहिजे, प्रवृत्तीतलं आणि ही निवृत्तीतलं. आता हे प्रवृत्ती निवृत्तीतलं ओझं गेलं तर शिल्लक काय राहिलं? त्या स्वरूपाला पोचलं. जे जीवाच्या अंगाने विचार केला तर तो जीवनमुक्त झाला. स्वरूपाला पोचणं म्हणजे जीवनमुक्त झाला बरं का. आता जे ओझं टाकायचं आहे तो पदार्थ कळलेला नाहीये, प्रवृत्तीतला कळेल, स्वरूपाचा अज्ञान, निवृत्तीतलं काय टाकायचंय आता ते ग्रंथानुसार सुद्धा होईल थोडंसं बरं का, मगाशी सांगितल्या पद्धतीने. पण गीताशास्त्रामध्ये प्रवृत्ती अशुभ मानली आणि निवृत्ती शुभ मानली, म्हणून प्रवृत्तीमध्ये कामना मांडली ओझ, आणि निवृत्तीमध्ये शुभ वासना ही ओझ मांडलं. निवृत्ती शुभून दिसते, शुभ आहे, पण तिथे शुभ आहे हा जो गुण आहे तोच दोष झाला. प्रवृत्ती काय आहेच, काय प्रश्नच नाही, अशुभच आहे, तिथं कामना आहे, तिथं कोणी मुक्त होण्याची शक्यता नाही आहे. नाथांचा वाडा पाहिला आणि दादा आम्ही काय आणि हे काय, निवृत्ती दादा म्हणले ज्ञानेश्वरा घात झाला. <laughs> जड भारत तपाला बसले होते, निवृत्त होते. दैवी गुण असणं निवृत्ती शुभ शुभ आहे, चांगला आहे, शुभून दिसतं ते. महात्मा हा शुभ न दिसावा दैवी गुणांनी. पण तिथं तिथं सांगितलं की तिथं अडचण झाली बरं का, तिथं अडचण झाली. म्हणून निवृत्तीमध्ये शुभ वासना ओझ सांगितलेलं आहे. ते दोन्ही ज्यावेळी गळून पडेल ना तेव्हाच उतरले चांग रसायन होतं. आता हे जे ओझ उतरायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर ते प्रवृत्ती आणि निवृत्ती ह्या नित्यच आहेत, एकरूप आहे. प्रवृत्ती अबाधित आहे, बरोबर आहे ना? प्रवृत्ती अबाधित आहे आणि निवृत्ती त्रिकालाबाधित आहे. जगत प्रलय होत असताना प्रवृत्तीचा सूक्ष्मरूपान अंश आदिबीजामध्ये असतोच की, म्हणून प्रवृत्ती आटत नाही, निवृत्ती आटत नाही. त्यातलं बाधक असलेला भाग ओझ जो आहे तो टाकावा लागेल, त्याग करावा लागेल. जगद्गुरु म्हणतात ते आटवावं लागेल. काय करावं लागेल? आटवणे. काय बाधक भाग आटवायचा प्रवृत्तीतला आणि निवृत्तीतला? एक दोन उदाहरण आहे त्यातली. परब्रह्माचं परोक्षत्व आहे ते आटवणं बाधित आहे, आणि जीवाचं परिच्छिन्नत्व आहे ते बाधित आहे, तेवढं आठवायचं, बरोबर आहे का? आणि जीवाचा आत्मा आणि अनात्म्याचा अन्यांचा अन्यावर होणारा अन्योन्य ध्यास आणि त्या अन्योन्य ध्यासातला होणारा संसर्गाध्यास, अनात्म्याचा आत्म्याशी होणारा. हा, इथल्या व्याख्या विचारसागर विचारचंद्रोदयामध्ये खूप मांडलेले आहे चांगल्या प्रकारे, काय अडचण नाही, विषय तिथला आहे. हा संसर्गाध्यास टाकणं, तो बाधित भाग आहे, तो टाकता आला पाहिजे. किती ओझं गेलं, ओझं गेलेल्याचं लक्षण काय आहे, तर हे दोन्ही टाकल्यानंतर काय होतं, तर विवेकाच्या अंगानं खरं तर अखंड चित्तवृत्ती स्थिर राहिल्याचा परिणाम काय होतो, pravrutti nivrutti टाकली तर फल काय आहे, तर चित्ताला स्थिरता येते. चित्त स्थिर झाल्यानंतरची एक पायरी घडते बरं का. अठराव्या अध्यायातला तिसावा श्लोक, प्रवृत्तीचे निवृत्तीचे भया कार्याकार्य भयाभय, हे कर्मद्वय सांगितलंय. याचं भेदज्ञान झालं तर बुद्धी सात्विक होते, हा विषय आहे तिथला श्लोकाचा. आणि बुद्धी सात्विक झाल्याशिवाय शुद्ध होत नाही. चित्त स्थिर झालं तर बुद्धी सात्विक अंगानं होते, शुद्ध होते, आणि शुद्ध बुद्धी आत्मज्ञान, तिथं आत्मज्ञानाचा आरंभ होतो, स्वरूपाचा आरंभ होतो. आता हे सगळं होत असताना विवेक वैराग्याच्या अंगानं ज्ञान उत्पन्न होतं आणि भेद ज्ञानाचं ज्ञान होऊन हे जे ओझं आहे ते विसरलं जात, म्हणजे बाधित होतं. आणि तो जीव तो जीव जो आहे, जो साधक आहे, तो अखंड चित्तवृत्ती ठाईच्या ठाई तिथं तो त्या स्वरूपानं जाऊन राहतो. pravrutti nivrutti जर नीट नीट पक्व अंगानं, चांग अंगानं जर उतरली तर pravrutti सुद्धा nivrutti होते. हो, पण nivrutti pravrutti होऊ शकते. मगापासूनची उदाहरणं पाहिलीत आपण. हे एकरूप आहे आणि हे सापेक्ष आहे. सापेक्षेचा परिणाम काय होतो, एक जातं त्यावेळी दुसरं येतं. पण रसायनच का बनवायचं, रसायन कोणतं, लावणी मृदंग शिव ब्रह्मरस, तो bhaktiras जो आहे, रसायनच का बनवायचं? बाकीची औषधं तात्कालिक परिणाम करतात, पण रसायनानं पुन्हा उत्पत्ती नाहीये कशाची, दोषाची, एकच शिल्लक राहतं, बाकीचं जे आहे ते बाधित होऊन जातं. इतकं बाधित होतं की त्याला पुनरुक्ती नाहीये, उत्पत्ती नाहीये, पुनरुत्पत्ती नाहीये. रसायन एकमेव करतं की ते कायमच तुम्हाला मुक्त करतं सर्व रोगातून. आता रोग कोणता होतो, हे दोन्ही प्राप्त झालं तर आरोग्यता, रूपकातून सांगितली, आरोग्यता तो का पावला अष्टांगी. आता जी pravrutti आणि nivrutti ही अष्टांगाच्या अंगानं प्राप्त झाली पाहिजे. ही पावली तर आरोग्याच्या अंगानं सांगितलं, स्वरूप पावला म्हणजे अष्टांगानं तुम्ही मुक्त झाला. अष्टांगाना बहुरोग आहे, अष्टांगानं pravrutti आहे, अष्टांगानं nivrutti व्हायला पाहिजे. समाधीची अष्टांग वेगळी, योगाची अष्टांग वेगळी असणं, कर्माची कर्म इंद्रियाची अष्टांग वेगळी, आणि गीताशास्त्रानं सांगितलेली अष्टांग वेगळी. मन बुद्धी चित्त अहंकार देह इंद्रिय प्राण आणि वासना, इतक्या अंगाने आपण प्रवृत्तीला आहोत, तितक्या अंगाने आपल्याला मुक्त व्हावं लागेल, नाहीतर मग भवरोग झाल्याशिवाय नाही. हे जर प्राप्त झालं तर आरोग्यता पावला तो का अष्टांग. आरोग्यता हे स्वरूपाचं लक्षण सांगितलं, रूपकाच्या अंगाने सांगितलं. हे जर जरासं जरी कच्च राहिलं तरी पुन्हा अष्टांगानं भवरोग झाल्याशिवाय राहणार नाही. कशा कशाला होतो, या सगळ्यांना होतो, देहाना होतो. देहाचे स्थूल देहाचे रोग वेगळे, सूक्ष्म देहाचे रोग वेगळे, कारण देहाचे रोग वेगळे. स्थूल देहाला उत्पत्ती स्थिती लय आहे. स्थूल देहाचे स्वतःचे बहात्तर हजार रोग आहेत जे सामान्य औषधानं बरे होतात. जन्म मृत्यू हा रोग आहे. सूक्ष्म देहाला षडरूपू षड विकाराचा रोग आहे. कारण देहाला घन अज्ञान, सुषुप्ती आणि कार्यानुमता कामाधिकता हा रोग आहे. तिथे विचारलं देह तीन आहे, स्थूल देहाला रोग जाणणारा कोण, सूक्ष्म देहाचा रोग जाणणारा कोण आणि कारण देहाचा रोग जाणणारा कोण. स्थूल देहाचा रोग जाणणारा विराटाभिमानी. पहा नंतर आपण चर्चा करा, ते काय बरोबरच असेल नाही, मोठ्याच्या ह्याच्यात जायचं म्हटलं जरा अवघडच आहे खरं तर. सूक्ष्म देहाचा रोग जाणणारा तेजाभिमानी आणि कारण देहाचा रोग मानणारा प्राध्याभिमानी. हा, हे भवरोग जायचं असेल तर भक्ती रसाचं रसायन जर तयार केलं आणि ते चांग उतरलं असलं तर लक्षात, भल्या भल्यांना त्या रसायनानं रडवलं. हा, आता आपण करतोय असं नाही. पुन्हा pravrutti निवृत्तीची सामान्य व्याख्या केली बरं का. कामनायुक्त असते ती pravrutti आणि वासनायुक्त असते ती nivrutti. अजून पुढे सांगितलं pravrutti कशाला म्हणायचं, प्रकर्षेन वृत्ती हा जी ज्या स्थितीत विस्तारत जाते ती pravrutti, आणि निर्गता वृत्ती किंवा निरतेशी वृत्ती या जी ज्या स्थितीत लय पावते, बाधित होते ती nivrutti. अजून एक व्याख्या केली pravrutti निवृत्तीची सामान्य. वाढावे संतान, गृहवावे धनधान्य, भोगात्म ही pravrutti झाली. पूजापाठ करणं, व्रत वैकल्य करणं, वारी करणं, नाम सप्ताह करणं ही nivrutti झाली, बरोबर आहे का हे? पण इथं काय आहे, त्या प्रवृत्तीमध्ये कामना आहे आणि ह्या निवृत्तीमध्ये वासना आहे. माझं नाव घातलं नाही, मला नारळ दिला नाही, दहा वर्षे माझंच होतं, यंदा बदललं, मागच्या वर्षी माझी सेवा ठेवली नाही. <laughs> pravrutti निवृत्तीचे म्हणून pravrutti आणि nivrutti ए ओ जे नेगे मती. राहू दे घ्या. आता जर जर हे आरोग्यता तुका पावला सर्वांगी, सर्वांगानं pravrutti nivrutti उत्तम रसायन साधलं, भक्ती रसायन जर जमलं आपल्याला तर निजात्म रंग चढतो, त्या रंगानं रंगायला होतं. म्हणून स्वतःचा अनुभव सांगितलाय, रंगला या रंगी तुका विठ्ठल सर्वांगी, सर्वांग अष्टांग बर का. तुका म्हणे नाम चढला रंगी रंग, तिथं ते बुद्धीचा रंगमती रंगला, असं असं एक प्रमाण आहे तुकोबारायांचं. याला आरोग्यता म्हणायची. रूपकाच्या अंगानं मांडलेले आहे तुकोबाराय. अजून एक शेवटचा प्रश्न आहे, साडेपाच ते साडेसात, भांडवल संपलं तुम्हाला बघून. भांडवल नको. शेवटची एक शंका फक्त त्यात विचारली अशी गेली की हे जे अष्टांग आहेत, pravrutti आहे, nivrutti आहे, सगळं अदृश्यच आहे. मन अदृश्य, बुद्धी अदृश्य, चित्त अदृश्य, अम अदृश्य, सूक्ष्मदेह अदृश्य, कारण देह अदृश्य, रोग अदृश्य, प्राण अदृश्य, वासना अदृश्य. आता जे दिसतच नाही त्याला टाकायचं कसं, त्याच्यावर प्रक्रिया कशी करायची, हा एक प्रश्न आहे. मग मिरवता येईल, मग आरोग्यता प्राप्त होईल, मग निजात्म रंगानं रंगता येईल, रसायन बनवता येईल. पण हे हे कुठं नाहीच ना, हे यातलं कुठलं धरायचं आणि धरून काहीतरी प्रक्रिया करता आली असती ना. पण गीताशास्त्र असं सांगतं की भगवंताने सांगितलं बाबा हे सगळं जरी दिसत नसलं, वस्तू दिसत नसली तरी ती कुठंतरी आहे. ही ज्यावेळी वस्तू सिद्ध होईल त्यावेळी तिचा निग्रह करता येतो, त्याचा काय अडचण नाही आहे. आणि हे सगळं जरी दृश्य रूपानं नसलं तरी हे प्रमाण गोचर आहे. पण भगवंताचं वचन आहे, याचा निग्रह करा. ज्या अर्थी भगवंत सांगतायत निग्रह करा, त्या अर्थी हे बदलता येतं, का अडचण नाही आहे, काही अडचण त्याच्यामध्ये नाही आहे, भगवंतांचं वचन आहे. आता गीताशास्त्रामध्ये सांगितलं, इंद्रिय सापेक्ष मन दृक म्हणजे पाहणार, म्हणून इंद्रिय दृश्य आहे. मन सापेक्ष बुद्धी दृक पाहणार आहे म्हणून मन दृश्य आहे. बुद्धी सापेक्ष साक्षी दृक आहे, पाहणार आहे म्हणून बुद्धी साक्षी आहे. हायच ना, मग काय अडचण काय आहे, दृश्यच आहे नाही, म्हणून जर गोचर करायला सांगितलं ना, ज्या अर्थी हे आहे ब्रह्मांड गोचर, म्हणून याचा निग्रह करता येईल, भगवंताचं म्हणणं आहे. म्हणून pravrutti आणि nivrutti ये ओझे नेघेमती कधी होईल? अखंड चित्तवृत्ती माझ्या ठिकाणी असेल तर pravrutti निवृत्तीतलं ओझ कळेल, भेदज्ञान कळेल आणि विवेकाच्या अंगानं झालेल्या ज्ञानानं ओझ आटून जाईल, ब्रह्मरस उत्पन्न होईल. pravrutti nivrutti दोन्ही अंगानं लावली तर बर का, आणि त्याला आरोग्यता म्हणजे सर्वश्रेष्ठ अवस्था प्राप्त होईल. म्हणून pravrutti निवृत्तीतलं ओझ टाकण्याचं फल काय सांगितलं? अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. आता सतचा अभ्यास करायचा, हे कधी जाईल ओझ, कुणामुळे जाईल? तर तैसा वैराग्याचा लाभ झाला, वरी सद्गुरुही भेटला आणि जीवी अंकुर फुटला विवेकाचा. जोपर्यंत त्या साधकाकडे निवृत्त पुरुषाकडले सगळे दोष निवृत्त होतील, पण त्या एकट्यानं हे होणार नाही. त्यासाठी काय करावं लागेल? विवेक वैराग्याची कास धरावी लागेल, सत्कर्म करावं लागेल, ईश्वराला प्रसन्न करून घ्यावं लागेल, भजन कीर्तन प्रवचन करावं लागतील, सप्ताह करावा लागेल, ईश्वराला कृपा होईल. ईश्वर कृपा झाली की आपणच देव, तो गुरु कृपा करेल, सद्गुरूची भेट होईल. सतशास्त्राचा अभ्यास केला, सद्गुरूची भेट होईल. पण सद्गुरूची भेट केल्यानंतर शिष्याला आपला अधिकार वाचून सत्शिष्य व्हावं लागेल, तर सत्शास्त्र कळेल. नुसतंच पाठाला हजर राहून काय पण खाऊन काय पण विधी निषेध काय न पाळता जर आपण करायला आलो तर शास्त्राचं श्रवण कसं होईल? म्हणून सद्गुरू पाहिजे, तो ऐकणारा सतशिष्य असला पाहिजे, विशेष सतशास्त्र असला पाहिजे, तेव्हा सत्स्वरूपाची प्राप्ती होईल, काय अडचण नाही आहे. पण हे केव्हा घडेल? म्हणजे सतचा अभ्यास केला आणि सत्स्वरूपाला पोचलो. तसं माझ्या ठाई नित्य चित्तवृत्ती राहून जर चित्तवृत्ती राहिली तर pravrutti निवृत्तीतला दोष निघून जाईल, ओझ निघून जाईल. आणि pravrutti निवृत्तीतला दोष निघून जाऊन प्राप्ती काय होईल? तर माझ्या ठाई अखंड प्राप्ती, आणि ती तुम्हा आम्हाला व्हावी एवढीच त्या ईश्वराकडे प्रार्थना करू. झालेली सेवा तुम्हा संत माय बाप कृपावंत त्याच्या चरणी अर्पण.